गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा.
हॅलो, नमस्कार. Sujta creation या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून एक लाँग व्हिडिओ बनवायचा असं वाटलं म्हणून हा बनवलेला आहे. त्यामध्ये साधारणतः गुरुपरंपरा केव्हापासून स्टार्ट झाली, कशी स्टार्ट झाली, गुरूंचे योगदान काय असतं आपल्या आयुष्यात, याबद्दल थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तुम्हाला ती नक्कीच आवडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गुरुपौर्णिमा एक दिव्य परंपरा. भारतीय संस्कृतीत अनेक सण, व्रत आणि परंपरा आहेत, पण त्यामध्ये काही सण असे आहेत जे मानवी जीवनाच्या मूलभूत मूल्याशी जोडलेले आहेत. गुरुपौर्णिमा ही भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत पवित्र आणि अर्थपूर्ण परंपरा आहे. गुरु म्हणजे अंधकार दूर करणारा, जो अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जातो. गुरुपौर्णिमेचा इतिहास ऋषीमुनींच्या काळापासून सुरू झाला. थोडक्यात आपण गुरुपौर्णिमा म्हणजे काय ते पाहूया. गुरुपौर्णिमेचा उगम ऋषी व्यासांपासून झाला, म्हणूनच या दिवशी व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमा ही आषाढ महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाणारी एक आध्यात्मिक परंपरा आहे. या दिवशी आपण आपल्या गुरुचे स्मरण करून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. गुरु या शब्दाचा अर्थच आहे अंधकाराकडून प्रकाशाकडे नेणारा, आपल्याला अज्ञानातून अं ज्ञानाकडे नेणारा म्हणजेच गुरु. आपण आता गुरु व्यासांबद्दल थोडक्यात पाहूया, म्हणजेच त्यांनी आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काय योगदान दिले ते ऐकूया. व्यासांनी वेदांचे विभागणी करून त्यांना चार भागात विभागले: ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद. त्यांनीच महाभारत, भागवत पुराण आणि इतर अनेक ग्रंथ रचले. त्यामुळे त्यांना भारतीय ज्ञानपरंपरेचे शिल्पकार म्हटलं जातं. त्यांनी आपल्या शिष्यांना ही परंपरा दिली, म्हणूनच या दिवशी गुरु शिष्य परंपरेचे पूजन केले जाते. गुरु शिष्य परंपरेचा उगम प्राचीन काळात शिक्षण गुरुकुल प्रणालीत दिलं जात होतं. शिष्य आपल्या गुरुकडे राहून शिक्षण, आचरण, नीती, धर्म आणि जीवनकौशल्य शिकत असे. गुरु हे केवळ शिक्षक नव्हते, ते शिष्याच्या संपूर्ण जीवनाचा पाया घडवणारे होते. म्हणूनच थोडक्यात गुरुचं वर्णन असं केलं जातं की गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा श्लोकच सांगतो की गुरु हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे मूर्त स्वरूप आहेत.
गुरु शिष्य परंपरेमध्ये राम कृष्ण दोघांनीही गुरुकडून शिक्षण घेतले. संदीपनी ऋषी आणि वसिष्ठ ऋषी यांचे दाखले प्रसिद्ध आहे. गुरुपौर्णिमा का साजरी करावी? आपल्याला योग्य दिशा देणाऱ्या, ज्ञान देणाऱ्या गुरु गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. आत्मपरीक्षण आणि शुद्धीकरणाचा दिवस. शिष्याने आपल्या प्रगतीचा विचार करून गुरूंना अभिवादन करावे. अनेक लोक या दिवशी साधना, व्रत आणि ध्यान करतात. काही ठिकाणी पूजा, कथा वाचन, कीर्तने आणि प्रवचने आयोजित केले जातात. आजच्या काळात गुरुपौर्णिमेचे महत्त्व. आज आपण आई वडील, शिक्षक, आध्यात्मिक मार्गदर्शक यांना गुरुच्या रूपात पाहू शकतो. त्यांनी दिलेले संस्कार, शिक शिकवण आणि प्रेरणा यांचे स्मरण करणे हेच खरी गुरुपौर्णिमा साजरी करण्यासारखे आहे. आजही या दिवशी आध्यात्मिक गुरूंकडून उपदेश घेतला जातो. शिष्य गुरुची सेवा करतात. सोशल मीडियावरून किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरूनही गुरूंना अभिवादन केले जाते. शाळा, महाविद्यालये, साधना केंद्र, आश्रम इथे हा दिवस विशेष साजरा केला जातो. अशा प्रकारे गुरुपौर्णिमा हे केवळ एक सण नाही, ती एक संस्कृतीची आठवण आहे, ज्यामध्ये ज्ञान, आदर, नम्रता आणि सेवा हे मूल्यमंत्र आहेत. चला तर मग या गुरुपौर्णिमेला आपण फक्त एक दिवस म्हणून नव्हे, तर एक जीवनमूल्य म्हणून साजरी करूया. सर्वांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा.